प्यायचं ते मुताचं पाणी मला नाही प्यायचं.
मेरा नाम है Yogya. Man versus Wild behind the scenes.
दलिंदर भोकाचं पाणी कुठून आणलं ते तो?
अरे येड्या भोकाच्या ते बोतालाच पाणी आलं. एवढं मारीत असते का मला? हा?
दलिंदर तोंडाच्या मग मुताचा होता, प्यायला कसं तो?
अरे यार भोकाचं तू नाही म्हणला होता म्हणून प्यायला म्या. आणि तू प्यायला तर. हा, इथं तुया.
मला नाही प्यायचं ते मुताचं पाणी, मला नाही प्यायचं ते. अरे माहित
मग काय काय म्हणलं होता? थोड्याशा पाण्यासाठी एवढं मारत असते का? वर्षभरात डाग जाणार नाही तुला. आहे ना त्या डिस्कवरी वाले ना कशाला पाठवलं इथं? शेजारला मारायला पाठवलं का?
मला नाही राहायचं इथं, मला घेऊ घरी घेऊन जाय.
आता शूट का बाप करणार आहे का?
मला काय घेणं देणं नाही त्याच्यावर, मला घरी नेऊन सोड. आयला
चल गपचूप तिकडे शूट करायचं राहिलं. ते डिस्कवरी वाले माझ्या नावानं ओरडते म्हणे मी चांगल्या कॅमेरामॅनला पाठवलं होतं, मग याचा पडतोच निघणार होता, मला माहित होतं का? चल गपचूप तिकडे.
दीड जमडीत येत नाही ते डिस्कवरी वाल्याने पाठवलं दलिंदर भोकाचा आवाज.
काय चाललं तू हे?
अरे काय नाही, ते मच्छर मारत होतो.
मच्छर मारतो का मला मारतो? अजून तू झालंच नाही का? एवढं सुजून ठेवलं तरी अजून झालंच नाही तू.
अरे मच्छर मारू लागलं मी, गैरसमज व्हायला लागला तुला. चल पुढे चल.
पटकन लवकर या काय
हा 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 तुला म्हणायचं काय?
मला म्हणायचं एवढं जे पटकन शॉट लाव, मी मुतून येतो.
ती कोणती भाषा बोलायला लागला रे तू? तू भाषा कोणची बोलतोय?
टाइमपास करू नको.
तू टाइमपास करू नको, मी तुला शंभर बारा सांगायला.
अरे तू भाषा कोणाला बोलायला लागला तुझी?
ही भाषा आहे ना, ही जंगलातली भाषा आहे. तो मा यो एक माणूस आहे, आधी मानव ते इथं राहतोय, त्याची भाषा आहे ही.
काय मग मुतुनी मुतशीन चड्डी मध्ये मुतूनी पाहिला मी कार्य करतो, तुम्ही आपलं काय आपलं काम नको सांगू तू शहाण्या.
पटकन पट पटकन लावलं होतं.
मुतशी नाही रे चड्डी मध्ये. काय ए ए काय रे सिनियर काय? अरे लवकर ये दलिंदर. बाप
येडं भोकाचा, काय झालं तुला? का वाढायला लागला एवढं?
ए तिथं काहीतरी आहे, तिथं काहीतरी हाला लागलंय, पटकन जाऊन पाय बरं. त्या पण हाला लागले अजून पण, अजून पण हाला लागलंय.
थांब, तू भेऊ नको. काय आहे पाहतो मी. वा, मला पण भेव वाटायला लागलाय. तू टेन्शन करू नको, मी आहे ना, तू घाबरू नको. काय आहे पाहतो मी. चल.
बस बस बस.
काय पाडले रे?
येड्या पोकाच मारून टाकली आपल्याला.
अरे दलिंदर तोंडाचं, तू वाघाला मारतो, याला मार ना मग.
अरे वाघाला मारतो का? वाघाला खाणारे माणसं, तुला काय सांगा होता?
अरे बेकार बातक्या मार कसं तरी येड्या भोकाच्या.
अरे बोललोय भाऊ, मी मी चाललो भाऊ, करायला सांगू तिथे गेलो भाऊ.
अरे येड्या भोकाच्या, कुठं चाललं रे? ए, कोण आहे तू झुंगड्या पहिलवान? ए, काय म्हणून राहिलं रे तू? ए, ए, एका फटक्यात खाली पडले सांग. ए दलिंदर, इकडे ये पटकन. अरे बोलतच आहे त्याला काय तरी.
अरे ते वाघाची शिकार करून आले, ते मारायला लागले, ते आपल्याला खाऊन घेणार रे. तू चालले की इथून पटकन, मला नाही दाबायची इथं, चाल पटकन.
माझ्याकडे पण एक हत्यार आहे, मग दाखवतो त्याला, थांब जरा तू.